पोलीस स्टेशन अर्धापूर यांच्या वतीने पत्रकारांचा सन्मान. दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी अर्धापूर पोलीस स्टेशन येथे पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष गुणवंत विरकर, शंकर ढगे, उद्धव सरोदे, बशीर शेख, शेख मौला, अनिल मोळके, लक्ष्मीकांत मुळे, इनुस नदाफ, शेख शकील, पोलीस स्टेशनचे PI Deepak Maske व अधिक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 6 जानेवारी 2024 महाराष्ट्रात दर्पण हे पत्रकार बंधू जांभेकरजी यांची जयंती आणि पत्रकार दिन म्हणून सर्व महाराष्ट्रात साजरा केला जातो. त्यानिमित्त आज अर्धापूर पोलीस स्टेशनच्या वतीनं सर्व पत्रकार बंधूंना बोलावून आम्ही त्यांचे सहर्ष स्वागत करून हा दिन सर्वांसोबत साजरा केला. या दिनानिमित्त सर्व पत्रकार बंधू आणि सर्वांनासुद्धा पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.